आपण पा मी संतोष गादेकर. आज आपण पाहणार आहोत शंभर टक्के अनुदानावर पिशव्या भरण्यासाठी काय करावं. सगळ्यात पहिल्यांदा क्रोम उघडून mahadbt farmer log in म्हणून सर्च करावं. त्यानंतर वेबसाईट ओपन होईल. सर्वांनी आपल्या कृषी ज्ञान ह्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करावे. तिथं आपल्याला फार्मर I D टाकायचा आहे. आता नवीन ॲग्रीस्टॅकहून निघालेला. नंतर तिथं ओ टी पी सेंड करा म्हणून ऑप्शन आहे, तो क्लिक करावा. नंतर ओ टी पी येईल. ओ टी पी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. ओ टी पी आला की टाकून घ्यायचा. त्यानंतर पहिलं पेज ओपन होईल. ते आपण आपली प्रोफाईल पन्नास टक्के इनकम्प्लीट आहे, ती कंप्लीट करून घ्यायची. तिथं कास्ट कोणती आहे आपली, जनरल आहे का एस सी एस टी आहे बघायचं. सर्च करून सेव्ह करून टाकायचं. आपण अपंग वगैरे आहोत का ते विचारत आहे. सेव्ह करायचं आणि मुख्य पृष्ठावर जायचं. मुख्य पृष्ठावर अर्ज आपल्या बियाण्यासाठी अर्ज करायचा आहे म्हणल्यावर तीन नंबर ऑप्शन आहे, तिथं बाबी निवडा म्हणून टाकायचं. आपला उतार्याचा नंबर वगैरे सगळं टाकून प्रमाणित बि बियाणे सिलेक्ट करायचं. आपल्याला कोणतं पाहिजे, तीळ, भुईमुंग, सोयाबीन सर्व ऑप्शन आहेत. जमीन टाकायची हेक्टरमध्ये आणि जतन करावर क्लिक करायचं. तर मेनूवर जाऊन अर्ज सादर करा म्हणून ऑप्शनवर जायचं. आणखी आपल्याला काही बाबी निवडायच्या असतील तर निवडा येतात. नंतर पेमेंट केल्यानंतरही आपण बाबी निवडू शकतो. त्याला अनुक्रमण द्यायचा, कोणता पहिल्यांदा सिलेक्ट करायचं आणि जतन करा करायचं. पेमेंट करायचं मेक पेमेंटमधून आपण फोनपेमध्ये माध्यमातून पेमेंट करू शकतो. Net banking, process to pay. नंतर खाली यू पी आय पेमेंट म्हणून ऑप्शन आहे, यू पी आय, त्यावर क्लिक करून पे बाय यू पी आय करायचं. पाच मिनिट टाईम पडतो, त्याच्या आत पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट कंप्लीट झालं की डबल वेबसाईटवर परत येईल. आपल्याला मेसेज पडेल आपला अर्ज सादर झाला आहे म्हणून. धन्यवाद.